केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट पोलिसांची अवैध हातभट्टीवर मोठी कारवाई. डोंगरगाव शिवारातून छत्तीस हजारांचे रसायन जप्त. किनवट किनवट पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध दारू निर्मिती आणि विक्री करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी कंबर कसली असून आज मास रेड म्हणजे मोठी शोधमोहीम दरम्यान एका हातभट्टीवर धाड टाकून मोठी कारवाई करण्यात आली. डोंगरगाव येथे करण्यात आलेल्या या कारवाईत सुमारे छत्तीस हजार रुपये किमतीचे मोहफुलाचे रसायन जप्त करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार किनवट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आज मोजे डोंगरगाव परिसरात धाड टाकली. यावेळी गावठी दारू तयार करण्याच्या उद्देशाने साठवून ठेवलेले अंदाजे सहाशे लिटर मोहफूल रसायनयुक्त मुद्देमाल पोलिसांना आढळून आला. या मुद्देमालाची किंमत सुमारे छत्तीस हजार रुपये इतकी आहे. पोलिसांनी घटनास्थळीच हा मुद्देमाल नष्ट केला असून या प्रकरणी संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या धडक कारवाईमुळे अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. अशा प्रकारच्या कारवाया यापुढेही सुरूच राहतील, असा इशारा किनवट पोलिसांच्या वतीने देण्यात आला आहे. संपादक आनंद भालेराव, न्यूज किनवट, नांदेड.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.